इथियोपिया देशाचे आधीचे नाव काय होते? आन्सर ॲबिसिनिया. ब्रह्मदेशाचे सध्याचे नाव काय आहे? Answer Myanmar. Dutch East Indies हा देश सध्या कोणत्या नावाने ओळखला जातो? Answer Indonesia. Iran पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जात असे? Answer Persia. तैवानचे पूर्वीचे नाव काय होते? आन्सर फार्मोसा. नेदरलँडचे पूर्वीचे नाव काय होते? Answer Holland. जागतिक लोकसंख्या दिन कधी असतो? आन्सर अकरा जुलै. राष्ट्रीय विज्ञान दिन कधी असतो? आन्सर अठ्ठावीस फेब्रुवारी. आर्मी डे कधी साजरा केला जातो? आन्सर पंधरा जानेवारी. आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी असतो? आन्सर आठ मार्च. समता दिन कधी असतो? आन्सर सहा जुलै. रेड क्रॉस दिन कधी असतो? आन्सर आठ मे. जागतिक अपंग दिन कधी असतो? आन्सर पंधरा मार्च. जागतिक वसुंधरा दिन कधी असतो? आन्सर बावीस एप्रिल. एस्किमो लोक वापरत असलेल्या बिनचाकी गाडीला काय म्हणतात? Answer sledge. कोणता कालवा भूमध्य समुद्र व तांबडा समुद्र यांना जोडतो? आन्सर सुएझ कालवा. सूर्यमालेतील कोणता ग्रह सर्वाधिक चमकणारा ग्रह आहे? आन्सर शुक्र. कोणत्या देशात नारळाची लागवड सर्वाधिक होते? आन्सर इंडोनेशिया. युरोपात सूचीपर्णी जंगले कोणत्या नावाने ओळखली जातात? आन्सर तैगा. सूर्य मुख्यतः कोणत्या वायूपासून बनलेला आहे?
आन्सर हायड्रोजन व हेलियम. वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास काय म्हणतात? Answer oasis. भारतातील पहिली I I T कोणती? Answer I I T Kharagpur. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? Answer Jim Corbett National Park. भारतात पहिली आण्विक चाचणी कधी झाली? आन्सर अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. भारतात पहिले ए टी एम कोणत्या बँकेने सुरू केले? Answer H S B C. भारतातील पहिला महासंगणक कोणता? आन्सर परम आठ हजार. भारतात केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पहिल्या महिला कोण? आन्सर इंदिरा गांधी. भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? आन्सर अप्सरा. जगातील सात खंड कोणते? आन्सर आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? आशिया. महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? Answer Maharashtra express. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? आन्सर अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? आन्सर गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूड पेठ कोणती? आन्सर बल्लारपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा कोणती? आन्सर रेगूर मृदा. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? आन्सर मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? आन्सर गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? आन्सर सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा? आन्सर सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? आन्सर रत्नागिरी. सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता?
आन्सर गडचिरोली. भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? आन्सर मुंबई. भारताची आर्थिक राजधानी कोणती? आन्सर मुंबई. सात बेटाचे शहर कोणते? आन्सर मुंबई. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? आन्सर अहमदनगर. महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोणता? आन्सर कोल्हापूर. महाराष्ट्रातील कुस्तीगीरांचा जिल्हा कोणता? आन्सर कोल्हापूर. महाराष्ट्रातील जंगलांचा जिल्हा कोणता? आन्सर गडचिरोली. अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? आन्सर जळगाव. महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता? आन्सर नागपूर.